पुणे जिल्ह्यातल्या 4 लोकसभा मतदारसंघातील उमेदवाराच्या प्रचारासाठी देशाचे पंतप्रधान सन्माननीय नरेंद्र मोदी येतात आणि तुम्ही पाहिलं असेल की लोकशाहीचा हा उत्सव मोठ्या प्रमाणामध्ये होत असताना या मतदारसंघातील मतदानाची फेरी, प्रचाराची फेरी पूर्ण झालेली आहे आणि मतदान हे येत्या 13 मेला आहे आणि त्याला 15 दिवस राहिलेले. बारामती लोकसभा मतदारसंघातलं मतदान 7 मेला आहे आणि अशा अर्थानं या संपूर्ण मतदारसंघातला प्रचार फेरीसाठी देशाचे पंतप्रधान सन्माननीय नरेंद्र मोदी हे येतात. नक्कीच यामुळे मतदारामध्ये एक प्रकारचा उत्साह आणि कार्यकर्त्यांमध्ये जोश निर्माण करण्याचं काम सन्माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी हे करते.
तुमच्या मतदारसंघामध्ये शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी लढत आहे. उद्धव ठाकरे मात्र भाजपवरती टीका करण्याची एकही संधी सोडत नाही. प्रत्येक सभांमध्ये मोदी आणि शहांना ते टार्गेट करताना पाहायला मिळतात. मोदींची सभा झाल्यानंतर तुमच्या मतदारसंघामध्ये उद्धव ठाकरेंची सभा होऊ शकते. त्या वातावरणाचा काही परिणाम पाहायला मिळेल का? ते सातत्यानं भाजपवरती टीका करतात, त्यांचा पक्ष तोडला, चिन्ह तोडलं, याचा काही परिणाम?
आता विरोधी पक्षामध्ये सातत्यानं राहिल्यानंतर टीका करणं खरं तर त्या विरोधी पक्षाच्या नेत्यांचं काम आहे, परंतु त्याचा परिणाम मतदारापर्यंत होईल असं मला वाटत नाही. माझी एक फेरी पूर्ण झाल्यानंतर मी पाहिले मतदारावरती कुठल्याही प्रकारचा परिणाम या टीका टिप्पणीवरती होत नाही.
समोरचा उमेदवार किती ताकदीचा वाटतो?
मावळ लोकसभा मतदारसंघातली लढत ही एकतर्फी निकालावरून तुम्हाला दिसेल. या मतदारसंघामध्ये गेले 10 वर्ष केलेलं कामं हे जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम केलेलं आहे. त्याचबरोबर गेल्या 10 वर्षामध्ये सर्वसामान्य जनतेबरोबर मी राहिलेलो आहे. मला 100% विश्वास आहे मावळ लोकसभा मतदारसंघातला विजय माझा निश्चित आहे आणि मावळ लोकसभा मतदारसंघातली लढाई ही एकतर्फी होणार आहे.
संजय राऊत काल पिंपरी चिंचवड दौऱ्यावरती होते. ते म्हटले की गद्दारांना जनता माफ करणार नाही आणि संजोग वाघेरे 100% विजय.
मी तुम्हाला सांगतो, संजय राऊत हे शिवसेना संपवण्याचं चांगल्या पद्धतीचं काम करतात गेले अनेक दिवस. त्यांची जर भाषणं आपण पाहिले, त्यांचं जर वक्तव्य पाहिले गेले अनेक दिवसाचं, तर त्यांच्या भाषणामध्ये, त्यांच्या वक्तव्यामध्ये कुठलाच बदल नाही झाला. रोज तेच बोलतात. गेल्या वर्ष दीड वर्षापूर्वी तेच बोलत होते, आजही तेच बोलतात. त्यामुळे त्याची सवय झालेली आहे सर्वांना.